नमस्कार मंडळी, मी शुभांगी. सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून शारदीय नवरात्री उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज ना आपण घटस्थापना कशी करायची हे सुरुवातीपासून एंडपर्यंत पाहणार आहोत. बरेच जणांना घटस्थापना कशी करायची, कोणत्या पद्धतीनं करायची किंवा पहिल्यांदाच नवीन नवीन जे घटस्थापना करतात ना त्यांना सुचत नाही की काय करावं, कसं करावं म्हणून. मग म्हटलं आज तुम्हाला सुरुवातीपासून एंडपर्यंत सगळी घटस्थापना दाखवावी. मी ना ही माती एक आठ दिवसापूर्वी आणून चांगली वाळवून वगैरे ठेवली होती, कारण की पाऊस खूप आहे त्याच्यामुळे वाळली माती आपल्याला मिळणं शक्य नाही आता, म्हणून मी आठ दिवस अगोदर आणून छान वाळवून बारीक करून घेतली होती. ती ना इकडे मी माती घेतली जेवढी मला लागणार आहे तेवढी, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाच प्रकारचे धान्य आपल्याला घालायचे आहे, जे की मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात. आता घटस्थापनेच्या वेळेला तरी सहज उपलब्ध होतात. तर ते मार्केटमधून ना एक पंचवीस रुपयाचे धान्य मी आणले होते, तर ते मी सगळे धान्य ह्याच्यामध्ये घालून घेतलं, मिक्स करून घेतले. थोडीशी जाडसर अशी माती ठेवली, एकदम बारीक पण के-, केलेली नाही. दरवर्षी मी बारीक करते पण आता काही एवढी आवश्यकता वाटली नाही, म्हणून ना मऊ माती आहे त्याच्यामुळे मी बारीक जास्त केली नाही. तर इकडे मी चौरंग घेतला आहे. मी दरवर्षी चौरंगवरतीच घटस्थापना करते. मागे पूजा वगैरे माझी सगळी झाली, अगोदर ती करून घेतली, कारण की पुन्हा मग पूजेला तिथे जागा राहणार नाही, त्याच्यामुळे पूजा वगैरे ती करून घेतली. सगळी पूजा आपल्याला पानावरती आज देव ठेवून वगैरे करायची असते, तर ती करून झाल्यानंतर मग चौरंग घेतला. चौरंगला मी इकडे झेंडूच्या फुलांच्या माळा वगैरे बांधून घेतलेत आणि मग चौरंगावरती थोडंसं तांदूळ घातले, दोन पत्रावळी घेतलेत त्या ठेवल्या. त्याच्यानंतर लोटकं म्हणजे मातीचं जे भांडं मिळतं ना, तर ते, ते घेतलं. आता सध्याला ते रिकामीच ठेवून दिलं आणि त्याच्या भोवती आजूबाजूने सगळ्यांना आपल्याला माती घालायची आहे, गोल अशी होईल अशी. धान्य सगळीकडे आपले पसरून गेले पाहिजेत, कारण की धान्य जेव्हा उगवून येतात की नाही तेव्हा ते सगळीकडून एकसारखे दिसले पाहिजे ह्याच्यासाठी. तर व्यवस्थित मी सगळी माती वगैरे अशी ही धान्य मिक्स केलेली माती ना सगळीकडे असे लावून घेतली. अशा पद्धतीनं पूर्ण लोटकं वरपर्यंत भरेल अशा पद्धतीनं आपल्याला हा ढीग, एक ढीग असतो ना, असं रचून घ्यायचं आहे. आता ना ह्या लोटक्यामध्ये आपण काहीच पहिलं सुरुवातीला घातलं नव्हतं, रिकामी होतं. तर त्याच्यामध्ये ना फुल्ल भरून म्हणजे त्याच्या काटोकाट भरून ना आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे अर्ध पण नाही आहे, हे बघा असं फुल्ल भरून काठोकाठ पाणी घालायचं आहे जेवढं बसतं तितकं. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला ना जे काही, अ, पानं किंवा पाण्यामध्ये पहिला काय काय घालायचं ते दाखवते आणि मग पानं नंतर दाखवते तुम्हाला. तर इकडे मी पानं आणली होती. आज काय पानं अशी, अम, मोठी मोठी मिळाली नाहीत मला, जशी मला दरवर्षी मिळतात अशी. तर असं म्हटलं तर तिकडे ना पहिला पानं घालायला नको म्हणून मी पुन्हा पानं बाजूला ठेवलीत. आणि इकडे हे पाच प्रकारचे जे असताना पूजेला वगैरे आपण वापरतो ना, तर ते हळकून, सुपारी, बदाम, खारी, खोबरं हे पाच प्रकारचं घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ घातलं आणि हे सगळं ना आपल्याला आता ह्या लोटक्यामध्ये मातीच्या घालायचं आहे. एक रुपयाचं नाणं घेतलं आणि सगळं हे घालून घेते लोटक्यामध्ये अशा पद्धतीनं. इथे ना लोटक्याला तुम्ही हळदी कुंकवाचं किंवा चुन्याचं वगैरे हात बोटे अशी लावू शकता, पण मातीमध्ये जातं त्याच्यामुळे मी काही तर वापरलं नाही, डायरेक्ट असंच धुवून फक्त मातीचं लोटकं घेतलं. इकडे पाच पानं घेतली, खाऊची पानं थोडी थोडीशी मोठी मोठी बघून घेतली, ती पाण्याच्या वरती ठेवली आणि आपल्याला ह्याच्यावरती नारळ घालायचं आहे. अशा पद्धत नारळ पण जरा थोडासा बघूनच घ्या असं व्यवस्थित आपल्याला, कारण की नऊ दिवस नारळ हलणार नाही पाहिजे, त्याच्यामुळे लोटक्याचं माप थोडंसं अंदाजे बघा आणि त्याच्यानंतरच आपण नारळ घ्या. छान असा नारळ बसू देत आणि मग आपल्याला जे विडे मांडायचे असतात ना ते मांडून घ्यायचे आहेत. तर दोन दोन पानाचे आपल्याला पाच विडे मांडून घ्यायचे आहेत. ते पाच विडे मांडून घेतले, कारण की ह्याच्यावरती आपल्याला ना जे काही म्हणजे केळ वगैरे आहे ना, तुमच्याकडे फळं मांडत असतील तर फळं मांडा. मी इकडे फक्त पाच केळं मांडते. तर पहिलं पानं पाच विडे मांडून घेतले आणि एक एक्स्ट्रा मी ह्याच्यासाठी ठेवला आहे, कारण की मला तिथे माझा दिवा ठेवायचा आहे पानावरती, म्हणून मी एक्स्ट्रा बाजूला ठेवला आहे. ह्याच्यावरती जसं आपण ह्या मातीच्या लोटक्यामध्ये पाच प्रकारचे टाकले होते, हळकून, सुपारी, खोबरं, खारीक हे वगैरे ना, तर हे सगळं पानावरती सुद्धा घालायचं. ते सगळं घालून घेतलं, थोडं तांदूळ घालून घेतलं, एक एक रुपयाचे नाणे घालून घेतले आणि आता आपल्याला केळी, पाच केळी लागणार आहेत. तर ही पाच केळी आपल्याला ह्या विड्यांच्या वरती ठेवून द्यायची आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही पाच फळे ठेवा किंवा पाच केळी ठेवा. मी दरवर्षी पाच केळीच ठेवते. आणि माझा हा दिवा, त्याच्यासाठी मी पान ठेवलं होतं, तर पानावरती हा दिवा ठेवून घेतला. थोडासा मोठ्या साईजचा दिवा आहे, कारण की सारखं सारखं तेल घालावे लागणार नाही. तीन चार दिवसातनं एकदा तेल, म्हणजे देव उठेपर्यंत एक दोन वेळा फक्त आपल्याला तेल भरूनही घालावं लागतं. त्याच्यामुळे इकडे मी मोठा दिवा घेतलाय. दिव्याला पहिला थोडंसं गंध लावून घेतला आणि इकडे मी अशा प्रकारे ह्या दिवा पण पुजून घेतला हळदी कुंकू वगैरे लावून. त्याच पद्धतीने आपल्याला पानांना सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. मी दरवर्षी ही पूजा करताना फक्त शॉर्टकट दाखवत होते, म्हणजे थोडं थोडं असं, पण ह्या वेळेला विचार केला की पूर्ण पूजा ना तुम्हाला दाखवावी. आज सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत मुहूर्त होता आणि माझी आत्ता सकाळचे ना सात वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि सकाळची माझी ही पूजा चालली, कारण की मला ह्या सकाळच्या वेळेमध्ये करायचं आहे.
म्हणून. त्याच्यानंतर अकरा साडे अकरा काय बारा बाराचा असा काहीतरी पुन्हा मुहूर्त आहे. पण मला आज पुन्हा मम्मीकडे जायचं आहे तिकडचा देव बसवण्यासाठी, त्याच्यामुळे मी सकाळचा मुहूर्त पकडला. आणि दरवर्षी मी सकाळी लवकरच पूजा करते. तर इकडे ना मी नारळाला वस्त्र, हळदी कुंकू थोडंसं मोठ्या आकाराचं आणि वेणी असं हे घालून वगैरे सगळं घेतलं. अशा पद्धतीने नारळाला थोडंसं मोठ्या साईजचा हळदी कुंकू लावा, कारण की आपण जेव्हा घटाला पाणी घालतो की नाही तेव्हा ते हळदी कुंकू थोडंसं जातं, म्हणून ना मोठ्या साईजचं असं लावलं. आणि इकडे ना वात घेतली ना ती पण मी खूप मोठी अशी वात घेतली दिव्यामध्ये घालण्यासाठी, कारण की नऊ दिवस आपला न चुकता न विजता आपला दिवा हा एकसारखा चालला पाहिजे. त्याच्यामुळे मी जी वात बनवली होती ती मोठीच बनवली होती. आणि दोन सिंगल कधीही वात लावू नका, जेव्हा तुम्ही दिवा लावता की नाही तेव्हा डबल वात घ्या. हे बघा मी अशा मोठ्या साईजची, कारण की ते बरं पडतं, जाड होते, लवकर विजत नाही, तर त्याच्यामुळे मोठ्या साईजचीच वात घाला. कधी कधी होतं असं की सिंगल सिंगल आपण वाती लावतो, पण तशी चूक करू नका, सिंगल वात कधी लावायची नसते, डबलच करून लावा. ही वात ना मी घालून घेते पहिला. दरवर्षी मी घटाला जेव्हा जेव्हा हा दिवा लावते तर तो नऊ दिवस सलग दहाव्या दिवशी पण घटस्थापना म्हणजे घट काढल्यानंतर सुद्धा दहाव्या दिवशी पण माझी ही वात जळत असते. तर हा दिवा ना मला दोन वेळा फुलं भरावा लागतो, ह्याच्यामध्ये अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त तेल बसतं. तर मला नऊ दिवसामध्ये एक सव्वा किलो तरी तेल आरामशीर लागतं. तर इथे सगळे आपले बाकीचं झालेलं आहे. आता आपल्याला फुलं घालायची आहेत. मी थोडी मिक्समध्ये फुलं आणली होती. झेंडूची फुलं शक्यतो मी यूज करते, कारण की लवकर कोमजत नाहीत जास्त दिवस, म्हणजे एक दोन दिवस तरी आरामशीर छान टवटवीत अशी आपली पूजा दिसते, त्याच्यामुळे मी झेंडूचा जास्त वापर करते. पण आज ना थोडीशी मिक्समध्ये घेऊन आली होती, व्हिडिओ बनवायचा होता म्हणून. तर इकडे ना सगळी मी फुलं वगैरे माझ्या स्टाईलमध्ये तुम्हाला जशी आवडतील तशी घालून घ्या, पण मी थोडी अखंडवाली फुलं घातली आणि थोड्याशा फुलांच्या ना पाकळ्या केल्या, त्यांना थोडंसं छान दिसतं म्हणून, बाकी काही नाही आहे. तर हे सगळं व्यवस्थित मांडून वगैरे घेतलं. आणि माझी पूजा आज बघण्यासाठी इथे ना माझ्या अवतीभोवती तीन ते चार लोकं आहेत. तर तुम्ही म्हणाल आता ही घरातले तुम्ही चारच आहेत आणि कोण, तुम्हाला सोडून हा, कारण की मिस्टरांचे मित्र पण आलेत पूजा पाहण्यासाठी कशी करते ते. तर अशा पद्धतीने ही सगळी माझी पूजा मांडून वगैरे झाली. फायनली मी आज पहिल्या दिवशी पहिला दिवा लावला. हा आपल्याला एकसारखा दिवा नऊ दिवस चालू ठेवायचा आहे, त्याची काळजी घ्यायची आहे. तर इकडे ना दिवा वगैरे लावून झाला. आणि आता जो झाड असतं ना, अगरबत्तीचं झाड म्हणतात ह्याला, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. ते पण पेटवून घेतलं. आज पहिल्या दिवशीच हे फक्त लावतात, एरवी मग आपण अगरबत्तीही लावू शकतो, रेग्युलरची असते ती.
ती पण लावून घेतली. आणि थोडंसं मला आपल्याला पाणी पण घालायचं आहे. मी आज पाणी घेऊन विसरले म्हणून भक्तीला सांगितलं पाणी भरून दे म्हणून. आणि इकडे मी आरती वगैरे करून घेते तोपर्यंत. आणि माझं धान्य जे आहे ना हे उगवायला फक्त दोन ते तीन म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ना धान्य उगवतं अशा पद्धतीनं पूजा केल्यानंतर, ते पण तुम्हाला प्रूफसहित दाखवते. एक दररोजचा व्हिडिओ तरी आपल्याला बनवायचा आहेच. तर इकडे ना मी एक लोटका भरून पाणी घालून घेते. आपल्याला अजून पाणी घालायचं आहे कोण की कारण की काय माहिती आहे माती पूर्ण वाळलेली आहे, त्याच्यामुळं एक ते दीड तांब्या मी तांब्याने ग्लास ना आत्ता पाणी घालणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला उद्याच घालायचं आहे. तर इकडे ना दीड ग्लास पाणी मी ना छान असं पसरवून पसरवून व्यवस्थित हाताने ना पाणी वगैरे घालून घेतलं. आणि आज माळ जी असते ना तर ती असते खाऊच्या पानांची, पाच पानांची माळ लावायची आपल्याला. एरवी मग आपल्याला लावायची आहे त्या फुलांच्या माळा लावायच्या आहेत, पण आज पहिल्या दिवशी पाच पानांची माळ लावली जाते. तर इकडे बाकी सगळं माझं आवरलेलं आहे. फायनली पूजा देखील झालेली आहे. पानाची माळ देखील लावून घेऊया. आणि अशा पद्धतीनं माझी आजची ना घटस्थापनेची पूजा पूर्ण झालेली आहे. तुमच्याकडे कशा पद्धतीनं करतात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.